स्वागत आहे आपले Bhaji fataka recipe Vanita या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता सुरू झालेला आहे श्रावण महिना. श्रावण महिना म्हटलं की भरपूर असे उपवास असतात आणि उपवासाचं आहे ना काही ठिकाणी असं असतं उपवास सोडायला नैवेद्य दाखवला जातो थालीपीठाचा, भाजणीच्या थालीपीठांचा नैवेद्य खास हा काही ठिकाणी दाखवला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे शनिवारच्या उपवास सोडायला या थालीपीठाचा नैवेद्य दाखवला जातो असं पण म्हटलं जातं. तर चला आता त्याच थालीपीठाचे आपण दळण करणार आहे, ते तुम्हाला दाखवते मी कसं काय काय घ्यायचं आहे, कुठलं साहित्य घ्यायचं आहे, त्याला कुठल्या डाळी लागणार आहे आपल्याला आणि त्या किती घ्यायच्या आहे, जेणेकरून आपले थालीपीठ आहे ना अगदी टेस्टी आणि स्वादिष्ट होणार आहे आणि खुसखुशीत पण होणार आहे. तर चला व्हिडिओला ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त हा शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून आता जे थालीपीठ करणार आहे ना ते त्यांना उपयोगात येईल. म्हणजे असं पण आहे नैवेद्यासाठीच नाही तर एरवी मुलांसाठी पण, किंवा आपल्याला एखाद्या वेळेस आहे ना नाश्त्याला काय करायचं सुचत नसेल ना तर असं पीठ तयार करून ठेवलं ना झटपट आपण कधी पण दहा मिनिटांमध्ये नाश्ता तयार करू शकतो. तर चला आता तोच व्हिडिओ पाहू. आता साहित्य आणि प्रमाण सांगते तुम्हाला. दोन किलो ज्वारी घ्यायची आहे, त्यानंतर गहू घ्यायचे, पावशेर गहू घ्यायचे, अर्धा पावशेर हरभऱ्याची डाळ, अर्धा पावशेर मुगाची डाळ, अर्धा पावशेर म्हणजे एकशे पंचवीस ग्राम मुगाची डाळ घ्यायची, एकशे पंचवीस ग्राम हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. आणि उडदाची डाळ ही पन्नास ग्रॅमच घ्या, कारण चिकट असती डाळ, त्यामुळे जास्त वापरायची नाही उडदाची डाळ, पण थोडंसं थालीपीठाला चिकटपणा येण्यासाठी आपण ही उडदाची डाळ वापरणार आहे. त्यानंतर घ्यायचे आहे अर्धा किलो तांदूळ घ्यायचे, दोन टीस्पून इतका ओवा घ्यायचा आहे आणि दोन टीस्पून इतके जिरे घ्यायचे, म्हणजे जवळजवळ अर्धा अर्धा वाटी जिरे आणि ओवा घ्यायचा आहे. खूप असे म्हणजे ओव्याने आणि जिऱ्याने ना चांगला हा स्वाद पण येतो, त्यामुळं एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे भाजणी करण्यासाठी. तर हे अगदी परफेक्ट साहित्य आहे आणि याची तुम्हाला आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये लिस्ट देते सगळी, तर तेथे जाऊन तुम्ही चेक करा. तर आता इथे आपल्याला सगळ्या डाळी काढून झालेल्या आहे. आता त्या सगळ्या आहे ना भाजून घ्यायच्या आहे, मीडियम गॅसवरती सगळ्या डाळी इथे भाजून घ्यायच्या आहे. सुरुवातीला ना तांदूळ भाजून घेऊ. गॅस जास्त फुल पण नाही करायचा, मीडियम गॅसच करायचा आहे. मस्त असा लालसर रंग असतो तांदूळ भाजून घ्यायचे. त्यानंतर भाजायचे आहे ज्वारी. ज्वारी ना फुल गॅसवरतीच भाजायची.
चांगल्या लाया उठल्या पाहिजे इतपत अशी ज्वारी भाजायची आहे, म्हणजे छान असे टेस्टी लागतात मग चवीला हे थालीपीठ. तर पहा इथं लाया उठायला लागल्या आहे नॉर्मली, तर आपण आता काढून घ्यायची ज्वारी. त्यानंतर भाजायची आहे इथं गहू. गहू पण आपण लाडू बनवण्यासाठी, हिवाळ्याचे लाडू बनवण्यासाठी भाजतो ना त्याच पद्धतीने भाजायचे, अगदी लालसर रंग येईपर्यंत. त्यानंतर मुगाची डाळ भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ पण खरपूस भाजायची चांगली. या सगळ्या डाळी ज्या आहे ना त्या एकदम छान थोड्याशा मीडियम फुल गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे. आता हरभऱ्याची डाळ भाजायची आहे. हरभऱ्याची डाळ भाजल्यानंतर इथं उडदाची डाळ भाजायची. आता जिरे आणि ओवा भाजायचा आहे. आणि इथं आहे ना हे मी घेतलेलं आहे हुरडा, मला हे सांगायचं लक्षात नाही आधी साहित्यामध्ये, तर हुरडा घेतलेला आहे ज्वारीचा, तो पण घालून थोडासा भाजून घ्यायचा आहे. तो आहे ओल्या ज्वारीच्या कणसापासून हा हुरडा तयार केला जातो आणि हा टाकलाच पाहिजे असं नाही आहे, पण माझ्याकडे होता घरामध्ये म्हणून मी टाकला आहे. तर चला सगळी भाजणी इथे आता करून घेतलेली आहे. गॅस चांगला आता कमी जास्त करत करत आपण हे सगळे डाळी भाजून घेतल्या आहे. आणि खरं म्हणजे ना ही भाजणी करत असताना ने खरंच काळजीपूर्वक करा, व्यवस्थित करा, म्हणजे जेणेकरून आपले जे थालीपीठ करणार आहे ना ते अगदी खरपूस टेस्टी आणि खुसखुशीत होतील. ह्या हेतूनेच आपण भाजणी ही अगदी मीडियम ते लो गॅसवरतीच करायची आहे. फक्त ज्वारी आणि गहू भाजताना थोडेसे फुल गॅसवरती भाजायचे. बघा इथं आता ही भाजणी तयार झालेली आहे आणि थंड होऊ द्यायची आहे. नंतर कुठल्याही आटा चक्कीवरून याचं पीठ तयार करून घेऊ शकता. तर चला इथं बघा हे मी घरातच तयार केलं आहे. घरामध्येच माझी आटा चक्की आहे छोटी, तर त्याच्यावरती मी हे पीठ तयार केलेलं आहे. त्याचे खूप असे छान थालीपीठ होतात. शनिवारचा उपवास सोडण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये हे एकदा तरी केलेच जातात. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.